Good afternoon friends. सर्वांचे Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक भाषेमध्ये शब्दांची भूमिका ही अतिशय महत्त्वपूर्ण असते. त्याचप्रमाणे इंग्रजी भाषेत देखील शब्दांची भूमिका ही महत्त्वपूर्ण असते. शब्दांशिवाय आपण कोणतीही वाक्यरचना बनवू शकत नाही, बोलू शकत नाही किंवा लिहू शकत नाही. जवळजवळ सर्व भाषांमध्ये सर्वच शब्द महत्त्वाचे असतात. त्याचप्रमाणे इंग्रजीमध्ये देखील सर्वच शब्द महत्त्वाचे असतात. पण काही शब्द असे असतात, लक्षात घ्या बरं का, काही शब्द असे असतात त्यांच्याशिवाय आपण इंग्रजी बोलू शकत नाही. त्या शब्दांशिवाय वाक्यरचना तयार होऊ शकत नाही. त्या शब्दांशिवाय आपण लिहू शकत नाही. मग आज असेच काही इंग्रजीमध्ये आपण शब्द बघणार आहोत आणि त्या शब्दांचा अर्थ देखील मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्या व्यतिरिक्त भरपूर काही मी आपल्याला स्पष्टीकरण किंवा भरपूर काही गोष्टी त्याच्याशी संबंधित शेअर करणार आहे. लक्षात घ्या, फळ्यावर आपल्याला काही शब्द दिसत आहेत. खरं तर हे शब्द इंग्रजीमधील सहाय्यकारी क्रियापदे आहेत. हे जे सर्व शब्द मी फळ्यावर लिहिलेले आहेत, हे सर्व शब्द इंग्रजीतील सहाय्यकारी क्रियापदे आहेत. यांना सहाय्यकारी क्रियापदे का म्हणतात? कारण इंग्रजीमध्ये वाक्यरचना बनवण्यासाठी हे सहाय्य करतात, म्हणजे मदत करतात. मग हे शब्द इंग्रजी वाक्यरचनेमध्ये वाक्यरचना तयार करण्यासाठी मदत करतात, सहाय्य करतात, म्हणून यांना सहाय्यकारी क्रियापदे असे म्हणतात. मग इंग्रजीमध्ये यांना काय शब्द आहे सहाय्यकारी क्रियापदांना? Auxiliary verbs. कुणी कुणी मॉडल ऑक्झिलरी व्हर्ब्स असे म्हणतात. मग तुम्ही मॉडल ऑक्झिलरी व्हर्ब्स म्हटलं तरी चालेल, तुम्ही ऑक्झिलरी व्हर्ब्स म्हटलं तरी चालेल, आणि अजून एक शब्द सांगतो, तुम्ही हेल्पिंग व्हर्ब्स म्हटलं तरी चालेल. पण व्याकरणाच्या दृष्टीने यांचे दोन गट केलेले आहेत, एक प्रायमरी ऑक्झिलरी आणि एक मॉडल ऑक्झिलरी. पण जेव्हा तुम्ही इंग्रजी व्याकरण शिकणार, जेव्हा तुम्ही इंग्रजी व्याकरणाचा अभ्यास करणार, तर ते इंग्रजी व्याकरणाचा अभ्यास करत असताना you will come to know about what are the primary auxiliaries and what are the modal auxiliaries. तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये डिटेलमध्ये जा. पण सध्या आपल्याला या सर्व सहाय्यकारी क्रियापदांचा अर्थ माहीत असावा आणि त्या दृष्टीने आपल्याला वाक्यरचना तयार करता यावी, त्या दृष्टीने या शब्दांचं नॉलेज किंवा माहिती असणे आपल्याला फार महत्वाचं आहे. तर लक्ष द्या, मी एक एक शब्द वाचून दाखवणार आहे, एक एक शब्दाचा अर्थ सांगणार आहे आणि त्याच्याशी संबंधित भरपूर काही माहिती मी आपल्याशी शेअर करणार आहे. लक्षात घ्या, एम ए एम एम, लक्षात घ्या बरं का, एम ए एम एम या एम चा अर्थ होतो हाय, ए एम एम याचा अर्थ होतो हाय. एक गोष्ट लक्षात घ्या, एम हा शब्द एम हा शब्द इंग्रजीमध्ये फक्त आय सोबत येतो, बाकी कुणासोबत येत नाही, कुणासोबत वापरला जात नाही. फक्त एम हा जो शब्द आहे हा फक्त आय सोबत येतो. हे काल पण सत्य होतं, आज पण सत्य आहे आणि पृथ्वी जोपर्यंत आहे तोपर्यंत सत्य आहे. याला त्रिकालाबाधित सत्य म्हणतात, इंग्रजीमध्ये याला युनिव्हर्सल ट्रुथ म्हणतात, राईट. तर एम म्हणजे काय? हाय. मग इज म्हणजे काय? इजचा अर्थ देखील हाय. इंग्रजीमध्ये ही, शी, इट, लक्षात घ्या बरं का, इंग्रजीमध्ये ही, शी, इट तसेच एखाद्या पुरुषाच्या नावासोबत, महिलेच्या नावासोबत इज आपण वापरू शकतो, राईट. त्याच्यानंतर आर, आरचा अर्थ देखील आहे आहेत, आहेत. आर हे जे काही सहाय्य क्रिया साह्यकारी क्रियापद आहे हे अनेक वचनी कर्त्यासोबत वापरलं जातं, जसं यू सोबत, दे सोबत, वी सोबत, है ना, अनेक वचनी कर्त्यासोबत हे आर वापरले जाते. म्हणून एम चा अर्थ काय आहे? हाय. इजचा अर्थ काय आहे? हाय. आर चा अर्थ काय आहे? हायत, राईट. वॉज, वॉज, आता वॉजचा अर्थ काय होतो? होता, होती, होते. वॉज हा शब्द I, he, she, it, right, एखाद्या पुरुषाच्या नावासोबत, महिलेच्या नावासोबत वॉज वापरला जातो. पण वॉज हा शब्द भूतकाळ दर्शवतो, होता, होती, होते या अर्थाने, राईट. त्याच्यानंतर वर, वर हा शब्द इंग्रजीमध्ये अनेक वचनी कर्त्यासोबत वापरला जातो, जसं you, they, we, है ना, आणि अनेक वचनी नामांसोबत वर शब्द वापरला जातो. सर्वात महत्वाची गोष्ट, चुका करतात लोक, याला वेर म्हणतात, W E R E were. हे वेर नाही, हे वर आहे. काय आहे? Were, W E R E were. आणि वर जर लक्षात राहत असेल तर वर खाली असं लक्षात ठेवायचं. वर, याला वेर म्हणू नये, वर, होता, होत्या. त्याच्यानंतर have, हॅव म्हणजे आपल्याकडे एखादी गोष्ट आहे, ती गोष्ट आपल्या मालकीची आहे. जसं कार माझी आहे, घर माझं आहे, सायकल माझी आहे, म्हणजे एखादी वस्तू आपल्या हक्काची आहे, ती आपलीच आहे, तेव्हा हॅव वापरतात वर्तमान काळामध्ये. त्याचा अर्थ होतो हाय असतात. त्याच्यानंतर हॅज. हॅज देखील हाय आणि असतात या अर्थाने वापरले जाते, पण ही, शी, इट आणि त्या त्याच्यानंतर एक वचनी कर्त्यासोबत वापरला जातो हॅज. त्याच्यानंतर हॅड. हॅड हॅडचा अर्थ देखील होतो होता, होती, होते. म्हणजे एखादी वस्तू आपली होती, एखादी वस्तू आपल्या हक्काची होती. म्हणजे जसं I had a car, माझ्याकडे कार होती. I had a bungalow, माझ्याकडे बंगला होता. म्हणजे भूतकाळातील एखादी गोष्ट माझी होती, ती दाखवण्यासाठी हॅड वापरतात, राईट. त्याच्यानंतर बीइंग. बीइंग म्हणजे असणे. हा बीइंग अपूर्ण काळामध्ये वापरला जातो. मग बीइंग हा अपूर्ण वर्तमान काळामध्ये वापरला जातो, अपूर्ण भूतकाळामध्ये वापरला जातो आणि अपूर्ण भविष्य काळामध्ये वापरला जातो. मग नेमकं कसा वापरला जातो, जेव्हा मी तुम्हाला टेन्स शिकवेन, टेन्स, त्याच्यामध्ये मी सविस्तर बोलेल त्याच्याविषयी. त्याच्यानंतर बीन. बीन म्हणजे असतो, असलेले. हा बीन हा जो शब्द आहे हा पूर्ण काळामध्ये वापरला जातो. पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण भूतकाळ आणि पूर्ण भविष्यकाळ, त्याच्यावर देखील मी सविस्तर बोलणार आहे. त्याच्यानंतर हॅव्हिंग. हॅव्हिंग म्हणजे काय? असणे. हॅव्हिंग म्हणजे काय? असणे. तर हॅव्हिंग हा अपूर्ण काळामध्ये वापरला जातो, है ना, किंवा एक विशिष्ट वाक्यरचनेसाठी वापरला जातो, ते मी सांगणार तुम्हाला. Do. Do म्हणजे काय? करतो, करते, करतात. डू हा वर्तमान काळाचे प्रतिनिधित्व करतो, लक्षात घ्या. करतो, करते, करतात या अर्थाने. डज म्हणजे काय? करतो, करते. मग आता डू कोणासोबत वापरतात? एक गोष्ट लक्षात घ्या, आय सोबत, वी सोबत, यू सोबत, अनेक वचनी कर्त्यासोबत डू वापरतात. आणि एक वचनी कर्त्यासोबत म्हणजेच काय, ही, शी, इट, प्रथम पुरुषी कर्त्यासोबत डज वापरतात वर्तमान काळामध्ये, बरं का, लक्षात घ्या. त्याच्यानंतर डीड म्हणजे डूचंच भूतकाळी रूप काय आहे? डीड. डीड म्हणजे काय? केला, केली, केले. मग आता ला, ली, ले याच्यावरून काय बोध होतो आपल्याला? एखादी गोष्ट भूतकाळात घडून गेली होती, केलं, एखादं काम केलं, मग भूतकाळासाठी डीड वापरतात. त्याच्यानंतर डुईंग. डुईंग म्हणजे करणे. त्याच्यानंतर डन म्हणजे केलेले. डन हा देखील पूर्ण वर्तमान काळामध्ये याचा उपयोग केला जातो. केलेले म्हणजे मी हे केलेलं आहे, तो आलेला आहे, तो गेलेला आहे, तो बसलेला आहे.
ती गायलेली आहे, ती नाचलेली आहे या अर्थाने. त्याच्यानंतर can. Can म्हणजे शकतो, शकते, शकतात. आता कॅन हे जे काही सहाय्यकारी क्रियापद आहे का इंग्रजीमध्ये, कॅन हा सर्वांसोबत वापरतात, म्हणजे एक वचनी कर्त्यासोबत सुद्धा आणि अनेक वचनी कर्त्यासोबत सुद्धा. ही याची विशेषता आहे बरं का, लक्षात घ्या कॅनची. हा कॅन म्हणजे काय? शकतो, शकते, शकतात. मग कॅन हा शब्द काय दाखवतो की एखादी गोष्ट करण्यासाठी आपल्याकडे क्षमता आहे, आपल्याकडे कॅपॅसिटी आहे, आपल्याकडे कॅलिबर आहे, आपण ते करू शकतो. जसं I can dance, मी नाचू शकतो, क्षमता आहे माझ्याकडे. She can come, ती येऊ शकते. She can write, ती लिहू शकते. They can speak, ते बोलू शकतात, या पद्धतीने, राईट. मग हा कॅन हे जे काही सहाय्यकारी क्रियापद आहे का, हे सर्वांसोबत वापरले जाते, सर्व कर्त्यांसोबत. कर्ता म्हणजे सब्जेक्ट. त्याचप्रमाणे कुड, कॅनचा भूतकाळ काय? कुड म्हणजे शकलो, शकली, शकले. तर कुड हा भूतकाळात वापरतात, म्हणजे एखादी गोष्ट मी भूतकाळात करू शकलो हे दर्शवण्यासाठी. मग कुड हे देखील सहाय्यकारी क्रियापद असं आहे इंग्रजीमध्ये, हे सर्व कर्त्यांसोबत वापरलं जातं. सर्व कोणताही कर्ता असू द्या, एक वचनी अनेक वचनी, त्याच्यासोबत कुड वापरलं जातं. मे म्हणजे काय? शकतो, शकते, शकतात, म्हणजे कमी शक्यता आहे, जास्त शक्यता नाही, म्हणजे लेस पॉसिबिलिटी दाखवण्यासाठी मेचा वापर करतात इंग्लिशमध्ये. शकतो, शकते, शकतात, राईट. हा मे देखील सर्व कर्त्यांसोबत वापरला जातो. सिंग्युलर सब्जेक्ट असेल, प्लुरल सब्जेक्ट असेल, त्यांच्यासोबत वापरला जातो. आणि मेचा भूतकाळ माइट, शक शकलो, शकली, शकले, हा माइट देखील भूतकाळाचे प्रतिनिधित्व करतो आणि तो सुद्धा सर्व कर्त्यांसोबत वापरला जातो, सिंग्युलर आणि प्लुरल. हा हा पण लेस पॉसिबिलिटी दाखवतो बरं का. त्याच्यानंतर will, will म्हणजे करील, करेल. हा विल जो आहे का हा भविष्य काळाचे प्रतिनिधित्व करतो, राईट. त्याच्यानंतर उड, तिकडे बघा उड, उड म्हणजे काय? करेल. हा उड शब्द, हे उड सहाय्यकारी क्रियापद हे देखील इंग्रजीमध्ये सगळ्या कर्त्यांसोबत वापरले जाते, सिंग्युलर आणि प्लुरल. सिंग्युलर म्हणजे एक वचन, प्लुरल म्हणजे अनेक वचन. त्याच्यानंतर शाल, शाल म्हणजे करील, है ना, करील, करीन, करील या अर्थाने शाल हा आय सोबत वापरला जातो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर should, should म्हणजे काय? पाहिजे, राईट. Should म्हणजे पाहिजे. I should go there, मी तेथे जायला पाहिजे. She should come here, तिने येथे यायला पाहिजे या अर्थाने. तर शुड देखील असं सहाय्यकारी क्रियापद इंग्रजीमध्ये हे देखील सिंग्युलर आणि प्लुरल कर्त्यासोबत वापरलं जातं. मस्ट, मस्ट म्हणजे केलेच पाहिजे. You must dance, तू नाचलाच पाहिजे. You must sit, तू बसलाच पाहिजे. They must go, ते गेलेच पाहिजे. मस्ट हा बंधनसाठी वापरला जातो.
म्हणजे तुम्हाला ते करावंच लागेल, जोर दिला जातो. तर मस्ट हे देखील सहाय्यकारी क्रियापद असं आहे इंग्रजीमध्ये, ते सर्व कर्त्यांसोबत वापरलं जातं. त्यानंतर ऑट टू. ऑट टू म्हणजे पाहिजे. या ऑट टू ची एक गोष्ट सांगतो, या ऑट टू शूडच्या बदल्यात वापरता येतो आणि should ought टूच्या बदल्यात वापरता येतो. हे दोघं समानार्थी अर्थाने वापरले जातात, राईट. त्याच्यानंतर डेअर. डेअर म्हणजे हिंमत दाखवणे, धैर्य दाखवणे. I dare to go there, माझ्याकडे तिथं जाण्याची हिंमत आहे, धैर्य आहे. I dare to speak, माझ्याकडे बोलण्याचे धैर्य आहे. He dares to come here, त्याच्याकडे येथे येण्याचे धैर्य आहे, या अर्थाने. त्याच्यानंतर नीड. नीड म्हणजे काय? गरज असणे, एखाद्या गोष्टीची गरज असणे. मग तुम्ही म्हणणार नीड हे सहाय्यकारी क्रियापद आहे का? Yes, it is modal verb. Yes, it is a helping verb. Yes yes it is a auxiliary verbs, right. त्याच्यानंतर यूज टू. यूज टू म्हणजे काय? भूतकाळामध्ये एखादी गोष्ट आपण करत होतो, सवय होती. I used to drive a car, me car चालवायचो, आता चालवत नाही पण चालवायचो. I used to teach to the student, मी विद्यार्थ्यांना शिकवायचो, आता शिकवत नाही पण शिकवायचो. म्हणजे भूतकाळातील एखादी घटना, एखादी सवय दाखवण्यासाठी यूज टूचा उपयोग करतात. मग आता मी या सर्व क्रियापदांचं माझ्या नॉलेज प्रमाणे आपल्याला एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला आहे. पण प्रत्यक्षात या सर्व सहाय्यकारी क्रियापदांचा इंग्रजी वाक्यरचनेमध्ये कसा उपयोग करतात ते देखील मी तुम्हाला शिकवणार आहे. आता फक्त मी अर्थ सांगितलेला आहे, कारण की काय आहे, या सर्व सहाय्यकारी क्रियापदांशिवाय आपण इंग्रजी बोलू शकत नाही. आपल्याला जर यांचा अर्थ माहित नसेल तर नेमकं कोणतं सहाय्यकारी क्रियापद कोणत्या अर्थाने वाक्यात वापरावं, we are unable to use these auxiliary words in our own personal sentences. आपण वैयक्तिकरित्या जी काही वाक्य बोलत असतो का, त्याच्यामध्ये कोणतं क्रियापद कोणत्या अर्थाने वापरावं हे आपल्याला समजत नाही. का समजत नाही? कारण कोणत्या क्रियापदाचा अर्थ काय आहे हे माहित नसल्यामुळे आपलं कन्फ्युजन होतं. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, राईट. आपल्याला काही कमेंट्स करायचे असतील तर you can, no problem. Thank you very much. धन्यवाद.